नमस्कार, Purandar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आहोत Nira अ, नदीवरती, Nira नदीच्या ब्रिटिशकालीन पुलावरती उभे आहोत. संत सोपान काकाचा पालखी सोहळा आज नीरेमध्ये दाखल होत आहे. नीरेमधील विसाव्यानंतर तो निंबूतकडे विसाव्यासाठी मार्गस्थ होताना दिसत आहे. परंतु ज्ञानेश्वर मालकी ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज जेजुरीचा वाल्ह्याचा मुक्काम आटोपून आता नीरेमध्ये मार्ग नीरेमध्ये अ, उद्याच्याला येणार आहे. उद्याच्याला Nira नदीमध्ये पहिलं पादुका स्नान अ, अ, मोठ्या भक्तिभावाने केलं जातं. त्याच Nira नदीच्या ब्रिटिशकालीन पुलावरती आपण आता उभे आहोत. ज्या ठिकाणी पादुका स्नान होतं त्या ठिकाणी आता पूर्ण पाण्याने वेढा दिला आहे. आजच्या सकाळच्या अपडेटनुसार सकाळी वीर धरणामध्ये वीर धरणातून Nira नदीमध्ये तीस हजार क्युसेक्सने पाणी सोडल्यामुळे या ब- जुन्या अशा दत्त मंदिराला पाणी लागलेले असून माऊलीचे पादुका स्नान करताना अ, थोडीशी अडचण निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता आपण पाहतोय समोर की अ, जे पाडेगाव ग- ग्रामपंचायतीने जी तयारी केली पादुका स्नानाची, तो अ, पूर्ण पाण्यामध्ये गेलेला दिसत असून पूर्णपणे पाण्यात वेढला गेलेला आहे. पादुका स्नान होताना बाहेरच्या बाजूलाच करावं लागण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण होणार आहे. पाडेगावचे ग्रामस्थ आहेत, सरपंच बरोबर आहेत आपल्या, अ, त्यांची पूर्ण तयारी असती, या पादुका स्नानांना पूर्ण तयारी केलेली दिसत आहे आपल्याला. परंतु आता पाणी आलं आहे, पाण्यामध्ये त्यांची कशी सोय आहे किंवा कशा प्रकारे सोय करणार आहेत? सरपंच नमस्ते, काय सांगताल, आपण कालच्या पासून इथं आहात, कशी सोय केली?
नमस्ते. सर्वप्रथम रामकृष्ण हरी माऊली.
हा.
अ, गेल्या महिन्यापासून आपण संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली सोहळ्याचं, पालखी सोहळ्याचं आपण ग्रामपंचायतच्या वतीने तसंच जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या वतीनं पूर्ण क्षमतेनं आपण इथं काम करून अ, पालखीच्या पादुका स्नानांचं आपण एक चांगल्या प्रकारे जसं शासनाने दिलाय त्या पद्धतीने आपण पूर्वनियोजन करतो. आणि या पालखीच्या सोहळ्यासाठी, पादुका स्नानासाठी आमची गेली महिन्यापासून पूर्ण तयारी झाली होती. परंतु अ, एक पावसाच्या रूपाने एक माऊलींचं, मला तर वाटतंय गेली माझ्या जन्मापासून मी आत्ता पाहतोय की पहिल्यांदाच इतिहासात पहिल्यांदाच जून महिन्यात पालखीचं आगमन होतंय पादुका स्नानासाठी.
जून महिन्यात पहिल्यांदा
इथून माग पाण्याची आपल्याला माग म्हणजे मागणी करायला लागत होती, पण यंदा आपल्याला पाऊस इतका आपल्यावर खुश झालाय की त्यांनी माऊलींचं पादुका जे स्नान आहे ते पुराच्या पुराच्या रूपात आपल्याला ते आगमन दिलेलं आहे.
मागणी करायला लागली.
आणि त्याची पूर्व आमची तयारी असताना या रात्री रात्री तारीख माझा अंदाजे रात्री चोवीस तारीख चोवीस तारखेला आम्हाला जिल्हा प्रशासनाकडून पुराच्या प- संदर्भात माहिती आली, फोन आले. त्या फोनच्या आधारे आम्ही आमचे गावचे पोलीस पाटील असतील, आमचे प्रथम नागरिक विजयराव धायगुडे असतील, आम्ही ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच रात्री अकरा वाजता तसेच आमचे गावचे पोलीस पाटील यांच्या मदतीने आम्ही दत्त मंदिरामध्ये बरेच भाविक, जवळजवळ चार पाचशे भाविक होते, काही दिंड्या होत्या, त्या दिंड्यांचं आपण इथून प्रस्थान करून आश्रमशाळेत बाजूला तिथं सुरक्षित ठिकाणी आपण रात्री व्यवस्था केली आहे. आमच्यापर्यंत जो आम्हाला प्रशासनाने जे आदेश दिले त्याप्रमाणे आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं आता पादुका स्नान वर्ण सरकारची तयारी आहे.
आदेश दिले त्या पादुका स्नान कसं होईल आता आपल्याला?
जलसंपदा खातं पूर्ण पूर नियंत्रणात आणण्याची तयारीत आहे. त्यामुळे रात्रीपासून पाण्याचा विसर्ग वाढवून ते उद्याच्या तयारीसाठी आपल्याला पूर्णतः नदी मोकळी करण्याचा प्रयत्न चालू आहे वर प्रशासनाकडून. त्या उद्देशाने जर पाणी खाली गेलं तर नेहमीप्रमाणे पादुका स्नान होईल असं आम्हाला अपेक्षा आहे. यदा कदाचित पावसाची वरुण कृपा, वरुण राजा जर नाहीच आवरला तर पर्यायाने पालखी विश्वस्त जे निर्णय घेतील त्या पद्धतीनं पादुका स्नान होईल अशी अपेक्षा करते. आणि पाडेगाव पूर्णपणे आजपर्यंत माऊलीच्या आगमनाचा आणि पादुकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर अशी सेवा करत राहील.
प्रशासनाकडून असं तयारी चालली आहे की Nira नदीमध्ये जो सोडलेला विसर्ग आहे तो कमी करून पादुका स्नान व्यवस्थित करता येईल याची खातरजमा करता. आपण जे पुढे पाहतोय दत्त मंदिर, त्या दत्त मंदिर हे तिथे जवळजवळ पाचशे वारकरी मुक्कामासाठी थांबलेले होते. पण पाडेगावच्या ग्रामस्थांनी, पोलीस पाटलांनी त्यांचं सुरक्षित स्थळी आश्रमशाळेत त्यांचं पुनर्वसन म्हणजे सुरक्षितरित्या त्यांना हलवलं हलवलं आणि वर आपल्या समोर पाचशे वारकरी इथं उपस्थित म्हणजे दत्त मंदिरामध्ये आश्रयाला होते आणि आपण सुरक्षित हलवलं. तुम्हाला कशा प्रकारे सहकार्य केलं त्यांना?
आम्ही काय केलं, आम्हाला फोन आला की पाणी वाढणार आहे म्हणून आम्ही सगळ्या गावातले सरपंच, उपसरपंच, सगळं कमिटी, स्वतः मी सीता आलो, पोलीस पाटील, आणि त्यांना वारकऱ्यांना आम्ही रिक्वेस्ट केली, बाबा इथं पाणी वाढणार आहे तर जीवाला धोका होऊ शकतो, तर तुमची सोय केली आम्ही. मग आम्ही अशा सर्व वारकरी नेली, त्यांना झोपण्याची सोय केली, महिलांना सेपरेट त्यांना रूम दिल्या, पुरुषांना सेपरेट दिलं आणि त्यांची आम्ही चांगली व्यवस्था केली. आणि सकाळी आम्ही पहाटेपासून इथं आहोत आम्ही, कारण पाणी वाढल्यामुळे आम्ही लोकांना आंघोळ करायला आम्ही प्रतिबंध केला. का केला की पाय घसरून कोणी जाऊ नये म्हणून काय असं केलं, आणि सर्वांना सहकार्य केलं जेणेकरून सुलभ वारी व्हावी, कोणाच्या जीवाला धोका होऊ नये आणि शासनाचे जे आदेश आहेत त्याचं पालन करून आता आम्ही सध्या या दोर बांधलेत पुला का एखादा समजा क्वचित कोण पाय घसरला पडाल तर तो दोरून धरून वर येऊ शकतो, त्याकडे ती मी सोय केली आम्ही. आणि आम्ही चाळीस स्वयंसेवक नेमलेत, त्यांना टी शर्ट दिलेत, I card दिलेत आणि त्यांना सर्पमित्र दोन ठेवलेत. कुठलीही आम्ही कमतरता वारीसाठी ठेवली नाही, ठेवणार बी नाही. आणि तुम्ही आम्ही सर्वांनी सहकार्य करून आपली वारी चांगली जावी, पंढरपूरच चांगली वारी जावी, आमच्या इथून कुठलंही गालबोट लागता का हे आमच्या सर्वांची इच्छा आहे.
माऊलींच्या पारी वारीच्या ज्यावेळेस पादुका स्नान होतं त्यावेळेस पाडेगावचे ग्रामस्थ सदैव तत्पर असतात. याच ठिकाणी ज्या पादुका स्नान होतं त्या ठिकाणी पाडेगावचे ग्रामस्थ गेले महिनाभर या पादुका स्नानाच्या ठिकाणी जागा स्वच्छता म्हणा किंवा अनेक काय सगळ्या सुखसोयी करण्यात मग्न होते. परंतु आता रात्रीची जी घटना घडली, पाचशे वारकऱ्यांना अगदी सुरक्षितपणे याच आश्रमशाळेत त्यांची व्यवस्था करून दिली. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, Nira Purandar.